चौदा एप्रिल, तसं पाहिलं तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मगाशी भाषणामध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की फार भयानक परिस्थिती त्या कालावधीमध्ये म्हणजे अठराशे सालामध्ये सुरू होती. समाजावरचा अन्याय, मानवाला माणुसकीची जाणीव नव्हती. अशा कालावधीमध्ये आपण म्हणतो की अन्यायाची गोष्ट वाढली की एखादा सुखकर एखादा जन्माला येतो, त्या पद्धतीनं चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जन्माला आले आणि जन्माला आले तेही अशा कुटुंबामध्ये की ज्या कुटुंबामध्ये एक फार दयनीय अवस्था सुरू असताना आपल्या बहुजनांच्या कुटुंबामध्ये हे व्यक्तिमत्व जन्माला आलं. म्हणून आपण म्हणतो की बाबा सोनियाची उगवली पहाट, जन्मास आले भीमराय. आपण मानवाला मानवता समजून सांगण्यासाठी किंवा ज्या कालावधीमध्ये मानवता हा विषयच नव्हता किंवा माणुसकी हा विषयच नव्हता, अशा कालावधीमध्ये ही ही गोष्ट करणं एक धर्मयुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असताना एखादी अतिशय खालच्या पातळीवरती वागणूक ज्या समाजाला मिळते त्या समाजाला खांद्याला खांदा लावून सर्व गोष्टींना जिथं बंधनं होती त्या बंधनामधून मुक्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. मी म्हणतो असा कोहिनूर हिरा पुन्हा जन्माला येणे नाही. ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचं कार्य चाललं, अष्टप्रधान मंडळ शिवाजी महाराजांनी निर्माण केलं, त्याच धर्तीवरती आपण अठराशे साल एकोणीसाव्या शतकामध्ये स्वातंत्र्यानंतरचा जर आपण एक अभ्यास करून जी घटनांची निर्मिती केली गेली, हा फार मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. की जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला कशा पद्धतीनं बदलत गेलेला आहे याचा जर आपण बारकाईनं विचार केला तर ज्यावेळी समाजामध्ये अराजकता माजते त्यावेळी अशा पद्धतीचे एक क्रांतीसूर्य जन्माला येतात. प्रत्येक समाजामध्ये हे असे क्रांतीसूर्य जन्माला आलेले आहेत. मग ज्या ज्यावेळी समाजावरती असेल किंवा मानवावरती अडचण असेल तर त्या अडचणीवरती मात करण्यासाठी हे युगपुरुष जन्माला येतात. आपणही आपल्या लोक लोकांच्या किंवा आपल्या मान माणुसकीसाठी किंवा आपल्या मानवांसाठी आपण आपणही अशाच पद्धतीचं एक कोहिनूर हिरं घडत राहो. आपणही चांगल्या पद्धतीचं संस्कार आपल्यावरती जावं होत. मगाशीच शेंडगे सरांनी सांगितले की आज आंबेडकर जयंती असताना काल निरोप दिला विद्यार्थ्याला तर अतिशय छान पद्धतीनं भाषणं विद्यार्थ्यांनी केली. मला सुद्धा दोन मिनिटं प्रश्न पडला होता की विद्यार्थी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगली बोलत असतील तर आपणही त्याच पटीमध्ये बोललं पाहिजे. मलाही निरोप दिला असता सर काल भाषणाचा तर बरं झालं असतं. तर असो, सर्वांना अशा या शुभ दिनी भरपूर मंगलमय शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.